AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.
सालाबादप्रमाणे याही वर्षी कर्वेनगर हिंगणे होम कॉलनी येथील सभागृहात वारकरी मेळावा संपन्न झाला. दिनांक वीस जून व एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी वारकऱ्यांचे वास्तव्य होम कॉलनी सभागृहात करण्यात आले होते. भव्यदिव्य अशा मंडपात वारकऱ्यांच्या सोबत कर्वेनगर हिंगणे होम कॉलनी व परिसरातील नागरिकांनी फुगडी झिम्मा, कीर्तन, भजन, भारूड इत्यादी कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. याच दिवशी जागतिक योगा दिन असल्यामुळे कमिन्स कॉलेजच्या वतीने तसेच नगरसेविका वृषाली चौधरी यांच्या वतीने योग गुरु संजय तापकीर यांनी वारकऱ्यांना योगसाधना प्रात्यक्षिक करून शिकविली. सदर कार्यक्रमाचे अन्नछत्र नियोजन रामराव कदम, अशोक कदम, सोपान कावळे, कल्याण कदम व श्रीमती कुसुम नामदेव कदम व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. यावेळी सेवा आरोग्य फाउंडेशनच्या वतीने वारकऱ्यांची आरोग्य तपासणी करून त्यांना योग्य ते औषधोपचार मोफत देण्यात आले. वारजे येथील आदर्श पतसंस्थेच्या वतीने सर्व वारकऱ्यांना आरोग्य किटचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ते शुभम शिंदे यांनी केले, तर आभार प्रदर्शन आनंद उर्फ बंडूशेठ तांबे व दिंडीचालक हरिभक्त पारायण विश्वंभर घुमरे महाराज यांनी मानले. कार्यक्रमाच्या आयोजनात king of king group Karvenagar Dahihandi उत्सव समिती, समर्थ सेवा रिक्षा प्रतिष्ठान पुणे शहर व जिल्हा हिंगणे होम कॉलनी विकास मंच, महाराष्ट्राची रणरागिणी महिला संघटना यांनी मोलाचे योगदान दिले.
कृष्ण गोपाळ कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण कृष्ण गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण वा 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 वा. गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण.
तरच आम्ही फुगडी काढणार आहे.
या कार्यक्रमासाठी पुणे महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त, वारजे कर्वेनगर कार्यालयाचे क्षेत्रीय अधिकारी दीपक राऊत, वरिष्ठ आरोग्य निरीक्षक खेरड, आरोग्य निरीक्षक घटकांबळे, आरोग्य निरीक्षक राजेश आहेर, महाराष्ट्र राज्य कृषी पर्यटन महामंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब बराटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष माणिक शेठ दुधाने, नगरसेविका वृषालीताई चौधरी, माजी स्वीकृत नगरसेवक दत्ताभाऊ चौधरी, माजी नगरसेवक सुशील मेंगडे, शिवसेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी व कर्वेनगर परिवर्तन आघाडीचे संस्थापक Sunil Todkar, Y M C college ग्रुपचे सदस्य बंडूशेठ हरपुडे, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोथरूड विधानसभेच्या उपाध्यक्षा तेजल दुधाने, मयूर दुधाने, ज्येष्ठ शिवसैनिक जगदीश दिघे, वैशाली दिघे यांसह पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला व योगा ग्रुपचे सर्व सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.